बागेला वणव्या डोंगुर लागेला लागेला ! चल जाऊ डोंगुर पाहू, डोंगुर भरलाय गय्यानी गय्यानी ! चल जाऊ गय्या पाहू, गय्या भरल्या दुधानी दुधानी ! चल जाऊ दूध पाहू, दूध काढतोय कुंभार कुंभार ! चल जाऊ कुंभार पाहू, कुंभार येडलाय चक्रात चक्रात ! चल जाऊ चक्कर पाहू, चक्कर करतोय सुतार सुतार ! चल जाऊ सुतार पाहू, सुतार येडलाय किकऱ्यात किकऱ्यात ! चल जाऊ किकर पाहू, किकर करतोय लवार लवार ! चल जाऊ लवार पाहू, लवार येडलाय भात्यात भात्यात ! चल जाऊ भाता पाहू, भाता शिवतोय चांभार चांभार ! चल जाऊ चांभार पाहू, चांभार येडलाय मोठत मोठत ! चल जाऊ मोठ पाहू, मोठ बुडती पाण्यात पाण्यात ! चल जाऊ पाणी पाहू, पाणी जातंय दंडानी दंडानी ! चल जाऊ दंड पाहू, दंड जातोय बागेला बागेला ! चल जाऊ बाग पाहू, बाग भरली फुलानी फुलानी ! चल जाऊ फुल पाहू, फुल जातंय देवाला देवाला ! चल जाऊ देव पाहू, देव पावतोय नवसाला नवसाला !
पिढी जाऊ दे
बळीराजे.